राम.
राम राम.
आपलं नाव काय?
बाबासाहेब काशीनाथ आंबोरे.
बरं, आपण आता अ, शेतात आहोत आणि सध्याला हा महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसची रणधुमाळी सुरू आहे आणि ह्या रणधुमाळीमध्ये छत्रपती संभाजीनगर तालुका फुलंब्री तालुक्यात जवळजवळ पंचवीस ते सव्वीस उमेदवार आहे आणि त्यापैकी राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार काँग्रेसचे विलासबापू आवताडे, तर भारतीय जनता पार्टी पक्षाचे सो अनुराधा अतुल चव्हाण ह्या उमेदवार आहे.
हो. हो. हां.
तर आपल्याला काय वाटतं की ह्या दोन्ही सरकारमध्ये सध्याचं महायुतीचं सरकार होतं, आपण समाधानी आहात का नाही?
नाही.
बरं, आपल्याला काय काय अपेक्षा आहे सरकारकडून?
हमी भाव.
अ, कोणत्या मालाला?
अ, भुसार माल, अजूक अ, कापूस, अ, कांदा.
हां.
कांद्याची निर्यात बंद करते त्या टायमाला, पुन्हा आयात करते. पन्नास रुपये किलो कांदा आला गेला की निर्यात बंद. पाच रुपये विकला तर त्याला कोणी म्हणत नाही. दोन रुपये अनुदान त्याच्याकडेच राहतं. पुन्हा व्यापाऱ्याचीच भरती त्याच्यात.
बरं.
हां.
आणि इतर माल जो आता सध्याला तुम्ही म्हणताय भाव नाही आहे, तर नेमकं कोणते कोणते पिकं आहे जे आपण काढले आणि त्याच्यात आपल्याला भावामध्ये काय तफावत जाणवली?
हां. हं. सोयाबीन सोयाबीनचा हमी भाव गंज अठ्ठेचाळीसशे दिला त्यानं, पण तीन हजाराच्या वर घेतला नाही.
हां.
हां, आणि त्याचं तेलच तुम्ही विचार केला तर दीडशे रुपये किलो घ्यायला लागू राहिलं.
बरं.
याची तफावत.
कापूस?
कापूस तुमचा आज सहा हजार रुपये, आठ सात हजार रुपये त्याचा यसनी खर्च झाला तर बाराशे रुपये क्विंटल यसनी खर्चाची. हां, निर्यात आयात करायला द्यायला पर हे आपलं मुभा, निर्यात करण्याचं म्हणलं म्हणजे यायला हे वाटतं समजा जड.
आणि आपण अजून काय बदल पाहिजे सरकारच्या मा जमीन आणि जे आघाडी सरकार होतं त्या सरकारने तुम्हाला काय काय सुविधा दिल्या?
हां.
आणि
सुविधा उलट आळशी केलं. त्याला कोणा दोन हजार मागितले नाही, त्याला कोणा पंधराशे मागितले नाही.
हां.
त्याला हमी भाव मागितला, त्यानं पळवाटा करून पंधराशे घ्या, दोन हजार घ्या, आळशी करून टाकलं. लेबर भेटायला नाही, पाचशे रुपये क- रोज देणं लागू राहिला. हा, त्या बी काय म्हणतील, त्याला बी दीडशे दोन हजारामध्ये एक पा त्याचा हप्त्याचं किराणा होत नाही. पूर्ण मालाचं महागाई केली. हां.
बरं, अजून सरकारकडून नवीन सरकार सत्तेत आल्यावरती तुम्हाला अपेक्षा काय आहे?
अपेक्षा हमी भावाची महत्त्वाची.
हां.
निर्यात चालू पाहिजेत.
हां.
आयात अ, जर भासलं तरच आयात करायला पाहिजेत. आणि याचं निर्यात शुल्क चाळीस टक्के आपला आ- आणि.